लक्षात ठेवा तुम्हाला सगळी मदत करतील फक्त तुम्ही आता इकडे सावलीला बसा झालं तयार जेवण झालं का तिकडे जाऊन बसा तुम्हाला आता मी महापालिकेला सांगितलं ते परवानगी देतील ते पैसे भरतील आता आम्ही दुपारी चारला अजय बोर असते आम्ही परत येतो मग ते मुख्यम उपमुख्यमंत्री साहेबांशी पण बोलतील मग तुमचा काय प्रश्न आहे आपण महाराज मार गेलो फक्त शांतता ठेवा तुम्ही शांतता ठेवा गडबड करायची शांत आता इड आहे ना शंभर दिवस झाले आदिवासी मुलं बसलेले हो। त्यांना मी एकमेव सांगायचो का गडबड नाही करायची हो। ते पोरांनी कधीच गडबड केली शंभर दिवस झाले का त्यांना तसं तुम्ही गडबड करू नका शांततेत मार्ग निघल कोणती आवाज देणं हे करणं त्यांनी काही कोणी न्याय देत नाही दागून न्याय मिळणार नाही शांततेत आता मी त्या अजय बोरस त्यांना चारला घेऊन येतो आम्ही ते त्यांच्याशी बोलतो तुम्हाला मदत होईल ओके चला ग्राह लगेच महापालिकेत बोलतो जे असतील तुम्हाला द्यायला लावतो नसले तर तुम्ही इला बनवून घ्यायचं आहे आहेत तर देतो सांगतो ओके चला जय महाराष्ट्र इकडे लक्ष द्या बरं का थोडस त्याला चार we <laughs> हॅलो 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 ओके तर प्रश्नार्थी मित्रांनो या ठिकाणी नाशिक जिल्ह्याचे जे, जे मनसे अध्यक्ष आहेत तर त्यांचं या ठिकाणी आगमन झालं होतं त्यांनी अतिशय उत्साहाने आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की आपला जो काही मुद्दा आहे प्रशिक्षणात त्यांचा तो मुद्दा आपण नाही तर हा मुद्दा आपण मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या कानावरती घालू असं त्यांचं बोलणं या ठिकाणी झालेलं think... आहे मनसेचा जो आहे नाशिक जिल्ह्याचा पाठिंबा आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे तुकरम बाबा महाराजांचा तुम्हाला आवाज येतोय का एकदा कमेंट करा जेणेकरून आता त्यांचं जे काही बोलणं झालेलं आहे ते आपल्याशी या ठिकाणी सांगतील

कुणाचं आंदोलन दिलं तिकडे ठेवलं ना ते घेऊन ते जे लहान लहान हे आलेत का हे का कोणकोणत्या कोणत्या कंपनीचं हे आयफोन 阿婆在。